जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, एज्युकेशनल रियाज स्टडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आपण महाराष्ट्राचा भूगोल या विषयावर चर्चा करत आहोत. मग महाराष्ट्राचा भूगोल याच्यावर चर्चा करताना आपण बरेच पॉईंट बघितले की महाराष्ट्रामध्ये असलेले नृत्य बघितले, बऱ्याचशा गोष्टी आपण त्याचा अभ्यास केलेला आहे. तर मग त्यामध्ये आपल्याला आता महाराष्ट्रातील काही प्रशासकीय विभाग बघायचे आहेत की जे प्रत्येक परीक्षेसाठी हे अत्यंत उपयुक्त आहे आणि त्याच्यावर प्रश्न हा येतोच. मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढची महत्त्वाची माहिती ही तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचेल, कारण प्रत्येक परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असे प्रश्न आहेत. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र प्रशासकीय माहिती. मग महाराष्ट्र राज्याची प्रशासकीय माहिती बघत असताना आपल्याला सुरुवातीला हे माहिती पाहिजे की महाराष्ट्र राज्यातील एकूण प्रशासकीय विभाग किती आहेत. तर मग महाराष्ट्रातील एकूण प्रशासकीय विभाग हे किती आहेत तर 6 आहेत. त्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण जिल्हे किती? महाराष्ट्र राज्यातील एकूण जिल्हे 36. मग महाराष्ट्रातील एकूण तालुके किती येतात? ज्याप्रमाणे जिल्हे आहेत त्याप्रमाणे महाराष्ट्रातील एकूण तालुके किती आले तर 358 तालुके. महाराष्ट्र राज्यामध्ये महानगरपालिका किती आहे? तर महाराष्ट्र राज्यामध्ये महानगरपालिका आहे 28. महाराष्ट्र राज्यातील एकूण नगरपंचायत किती आहे? म्हणजे विद्यार्थी मित्रांनो हे लक्षात घ्या की हे प्रत्येक प्रश्न हे येणारेच आहेत प्रत्येक परीक्षेसाठी. मग ते आपली पोलीस भरतीचे एक्झाम असू द्या किंवा त्याचबरोबर आपली तलाठीचे एक्झाम असू द्या, ह्या प्रत्येक गोष्टीसाठी याचे प्रश्न हे येतातच. मग आता महाराष्ट्र राज्यातील आपल्याला बघायचे एकूण नगरपंचायत. मग एकूण नगरपंचायत किती आहे तर 244. महाराष्ट्रातील एकूण जिल्हा परिषद किती आहे? तर महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण जिल्हा परिषद आहेत 34. महाराष्ट्र राज्यातील एकूण पंचायत समिती किती आहे? तर महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण पंचायत समिती किती आल्या? 351. महाराष्ट्रातील कटक किंवाच आपण त्याला छावणी मंडळ असं म्हणतो. मग महाराष्ट्र राज्यातील कटक किंवा छावणी मंडळ किती आहे तर 7 आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक व कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद.